जय मल्हार मित्रांनो, सर्व काम वगैरे आवरलं. आता आम्ही चाललो श्रीला शाळेला सोडायला. श्रीकडे म्हणजे श्रीला शाळेत न्यायचं आहे. इकडं श्री तयार झालंय, बूट वगैरे घातलाय. तिकडं जानू पण तयार झाली. तिकडं बॅगेमध्ये डबा ठेवत आहे त्याचा टिफिन, पाण्याचं बॉटल वगैरे. तर चला जाऊया शाळेकडे, त्याला सोडून यायचं आहे शाळेमध्ये. मला रोज जावं लागतं असं. मी घातलं बॅग श्रीचं आता. तो तर तयार झालेला आहे ऑलरेडी, त्याला काही तयार करायचं गरज नाही. काय बघा, जानू बॅग घालत आहे. बघा बघा बघा, जानू बॅग घालून चालते आता. चला रे चला, पटापटा चला. चला चला, पटपट पट चला. चल जानू, बॅग घातली एवढं मोठं, तुझ्यापेक्षा मोठं आहे ते बॅग. चल चल, पुढं चल चल. हंबा आलाय बघ, हंबा हंबा आलाय का. आम्ही चाललो शाळेकडे आता. मी घातलं श्रीचं बॅग. चल चल चल, लवकर लवकर चल, हात दे, चल पटापट चल, शाळेला उशीर होतोय. हो, जानू जानू, चला रे चला, फटाफट चला. बघा तिकडं श्री, बघितलं का? श्री पण चाललाय बघा शाळेकडे. आणि तिकडं बोर मारायचं चालू आहे बघा रस्त्यामध्ये. हो का? शाळेकडे जाताना हे बघा, रस्त्यामध्ये कुणीतरी बोर मारत होतं. बघा तुम्ही, कोणी बघितलं नसेल बोर कसं मारत ते बघा. गेला बघा श्री पळत पळत शाळेमध्ये, त्याचं शाळा, श्रीचं शाळा. ಹೇಳಿ ನಿಂಗೆ ಹೋಗೋದನ ಮತ್ ನಡಿ ಹೊಯ್ ಆಗಾವ್ ಮಾಡ್ಬಾರ್ದು ನೋಡು, ಹೋಗು. ಕಾಲ ಜೀವ ಇರ್ಲಾರ್ದಂಗೆ ಹೋತಾನ ಸಾಲಿಗಂದ್ರ, ಮನ್ಯಾಗಂದ್ರ ಹಾರಾಡೋದು ಮಾಡ್ತಾನ. श्रीचं शाळा आहे बघा हे. काढ चप्पल येताच. आम्ही आलो गणपतीच्या मंदिरला मित्रांनो बरं का. हो का, इथं गणपती मंदिर आहे. दर्शन करायला आम्ही रोज येतो इकडं. श्रीला शाळेला सोडायला आलं तर रोज येतो आम्ही दर्शन करायला. जानू चालली बघा दर्शन करायला. हा कर दर्शन. बघा, हा बाप्पा आहे गणपती बाप्पा. दिसतंय का नाही काय माहिती, पण हो का, जानू दर्शन कर मस्त.
का इकडं मागं बघू शकता, गणपती मंदिर आहे बरं का हे. आणि मी दर्शन घेतलं आणि कॅमेरा धरण्यासाठी कोणी नाही म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. हे आहे गणपती मंदिर. श्रीला सोडून रिटर्न चाललं बघा मी घरी. अजून घरामध्ये खूप म्हणजे खूप कामं आहेत मला. घरामधलं काम अजून आवरायचे आहेत मला. जे काही नेमकं गोष्टीचं काम होतं ना ते आवरलं. अजून कपडे वगैरे घडी करून ठेवणं, अजून खूप कामं आहेत असले छोटे छोटे कामं. तर चला, घरला जाते आता. हे बघा, पुढं आंब्याचं झाड आहे बघा. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटतं सांगा मला कमेंटमध्ये. हो का, किती लागलेले आहेत आंबे मोठे मोठे. मला तर खूप आवडतं. श्रीला सोडून आले बघा मित्रांनो शाळेतून. आता घरचे काम, थोडे छोटे छोटे काम येतं, म्हणजे असं कपडे वगैरे घडी करणं. हो का, कपडे किती पडलेत बघा. अजून घडी केलं नाही. इकडचं कपडे घडी केलं पण ते पोरं सर्व हे केलेले आहेत. अजून थोडं नीट करून ठेवते त्याला. आणि हे कपडे ह्यांना पण पूर्णपणे घडी करायचं आहे मला आता सध्याला. मी आता श्रीला शाळेत सोडून आलं. आता हे घरामधलं हे गबाळ वगैरे सर्व काढायचं आहे मला. का इकडं गबाळ पडलं, पिशवी पडलं, सर्व काढायचं आहे, नीट सगळं आवरायचं आहे मला. हो का, हे पोरांचं अभ्यासचं वया वगैरे कसं टाकलं आहे बघा श्री. खूप विचित्र आहे माझा श्री. ते सर्व काम आवरायचं आहे मला अजून. शॉर्ट व्हिडिओ. मी अजून सकाळपासून चहा पण पिला नाही बरं का मित्रांनो. आत्ता घेतलं बघा चहा. बघा, आत्ता घेतलं चहा. सकाळी स्वयंपाक बनवणं, भाजी, म्हणजे कपडे वगैरे सर्व करून श्रीला शाळेतून सोडायला खूप वेळ होतो. त्याला शाळेमध्ये सोडून आल्यावर मी चहा पित असते बरं का. कधी टाईम भेटलं तर लवकरच पिते, टाईम नाही भेटलं तर एवढं वेळ होतं, वेळ होतं मला, खूप वेळ होतं चहा प्यायला. एक एकदा चहा प्यायलाच मिळतच नाही मला टायमिंग, असं होतं एक एकदा. आणि मी आज केलेला आहे भाजी, वांग्याची भाजी बरं का. म्हणजे असं ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे मी वांग्याची भाजी. तुम्हाला दाखवते वाटल्यास का. ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे मी वांग्याचं भाजी मस्तपैकी. बघा, वांगा तेलकट तेलकट सुटलंय, असं ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे मी. कारण श्रीच्या डब्याला पण होतं ना, पातळ भाजी कसं बांधायचं हो? सर्व म्हणजे असं हे होतंय ना, बॅग वगैरे बॅगामध्ये सांडतंय, म्हणून असं ग्रेव्हीमध्ये वांग्याची भाजी बनवलं मी मस्तपैकी आज.
आणि का घरच्या कामाचं लई कंटाळा येतं मला तर, रोज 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 करणं करावं लागतं. बाई असल्यावर करावंच लागतं मित्रांनो. काय करायचं, कोणाला सांगायचं? घरामध्ये काय जाऊ आहे, कोण आहे करणार आहे हातामध्ये? कोणीच नाही. एकटं जीव सदाशिव असं म्हणतात, तुम्ही ऐकलं असेल हा अर्थ. तर चला, व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. जास्तीत जास्त व्हायरल म्हणजे शेअर करत जावा. व्हायरल म्हटलं की कसं होतं ना, एकेकांचा विचार लय विचित्र असतं, वेगवेगळं कमेंट करतात. मग शेअर करत जावा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करत जावा. तर चला, बाय.